सांगली येथील वसंतदादा साखर कारखाना चौकात तिघांच्या टोळक्यांनी एकावर कोयता हल्ला करून वाहनांची तोडफोड केली. ही घटना बुधवारी 29 जानेवारी रोजी रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास घडले. या प्रकरणी जखमी करण प्रदीप कांबळे, वय 20, राहणार चिंतासन नगर एस झोपडपट्टी सांगली यांनी संजयनगर पोलीस ठाण्यातील दिलेल्या फिर्यादीवरून पिल्या उर्फ प्रथमेश चव्हाण, राहणार पंचशील नगर सांगली आणि अर्जुन रामा पाटील आणि मंथन, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार वाल्मिकी आवास सांगली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सांगली येथील वसंतदादा साखर कारखाना चौकात एका पानपट्टी समोर फिर्यादी थांबले असता संशयित त्याच्याजवळ आले. कारण नसताना संशयित पिल्या उर्फ प्रथमेश याने त्याच्या कमरेचा कोयता काढून फिर्यादीच्या डाव्या पायावर, डाव्या हातावर आणि पाठीवर वार केलेत. फिर्यादी जखमी झाला. त्यावेळी अर्जुन पाटील आणि मंथन याने हाताने मारहाण करून शिवीगाळ केले, तर दहशत वाजवण्यासाठी वाहनांची कोयत्याने तोडफोड केले. घटनेची संजयनगर पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन जखमीला शासकीय रुग्णालयात दाखल केले. उपचारानंतर फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असता 30 जानेवारी रोजी रात्री 2 वाजता तिघा संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर याचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल करांडे हे करीत आहेत.